नेवासा तालुक्यामधील जायगुडे आखाडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील जायगुडे आखाडा येथे बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या बाल आनंद मेळाव्यामध्ये शाळेमधील सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांचे व्यवहारिक ज्ञान वाढवण्यासाठी या आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये जवळपास पन्नास ते पंचावन्न विविध प्रकारचे स्टॉल्स विद्यार्थ्यांनी लावले होते. तर यामध्ये जवळपास शंभरपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेत या मेळाव्यात पंधरा ते वीस हजार रुपयांची देवाणघेवाण झाली. या स्टॉल्समध्ये सर्व भाजीपाला, खाद्यपदार्थ, खाऊची दुकानं, रेडीमेड वस्तू अशी विविध प्रकारची दुकाने विद्यार्थ्यांनी थाटली होती. कार्यक्रमासाठी सरपंच इंदू डवले, उपसरपंच वृषाली चव्हाण, मनीषा तनपुरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दीपक मारकळी, सामाजिक कार्यकर्ते माऊली पेचे, मुख्याध्यापक बाळासाहेब शिंदे, पदवीधर शिक्षक करवंदे, बेहेडे, शिंदे, गटकळ, खिल्लारी, कांगोणे आदी शिक्षकांसह गावातील नागरिक आणि पालक मोठ्या संख्येनं हजर होते.
आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जायगुडे वस्ती या ठिकाणी आमचे मुख्याध्यापक आदरणीय बाळासाहेबजी शिंदे सर, त्याचप्रमाणे सर्व सहकारी आणि आमचे इयत्ता पहिली ते सातवीचे जवळजवळ एकशे पंच्याण्णव विद्यार्थी याच्यात सहभागी झाले. आणि हा जो आजचा बाल आनंद मेळावा आहे, या बाल आनंद मेळाव्यासाठी आमच्या गावचे त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे नेते माऊली भाऊ पेचे, त्याचप्रमाणे सन्माननीय सरपंच इंदुताई डवले, उपसरपंच वृषालीताई, त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दीपक भाऊ, गणेश भाऊ, सर्व पालक, सर्व ग्रामस्थ, पदाधिकारी आणि पालक महिलांनी अक्षरशः पिशव्या रिकाम्या आणलेल्या भरून नेल्या आणि पुन्हा त्या बाजारला आलेल्या आहेत. आणि विद्यार्थी आणि पालकांचं आज इतकं मनोरंजन झालंय, त्यांचं व्यवहार ज्ञान वाढलंय आणि हेच हाच जो शासनाचा उद्देश आहे तो आज खरोखर आम्हाला सफल झाला असं वाटतंय आणि झालेलाच आहे. मी सर्व ग्रामस्थांचे, गावातील नागरिकांचे, तरुण मुलांचे, खेळामध्ये तरुण मुलांनी खूप अतिशय सहभाग घेतला. आपल्या सर्वांचे शाळेच्या वतीनं आदरणीय मुख्याध्यापक बाळासाहेबजी शिंदे आणि सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं अगदी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जायगुडे वस्ती येथील हा कार्यक्रम आहे. हा उत्कृष्ट प्रते पार पडलेला आहे. या कार्यक्रमात सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. त्यांचं व्यवहार ज्ञान, कौशल्य वाढवण्यासाठी हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा ठरलेला आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे जो लहान मुलांचा पहिली ते सातवी विद्यार्थ्यांचा जो आनंद मेळावा पार पडला, यामधून मुलांना कौशल्य ज्ञान, व्यवहार ज्ञान हे सर्व पद्धतीने मिळणार आहे आणि शासनाचा जो हा उपक्रम आहे तो अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचा आहे आणि आमच्या या शाळेमध्ये अशाच प्रकारे विविध कार्यक्रम शाळेमध्ये वारंवार पार पडले जातात.
वेगळे प्रकारचे भाजीपाला आणला होता. त्या ते म्हणजे जे घ्यायला आलते ना त्यांनी सगळ्यांनी घेतला. आम्हाला नफा कसा काढायचा हे पण कळालं आणि आपण खरेदी कशी करायची हे पण कळालं.
विक्री कशी करायची?
विक्री आणि खरेदी पण कशी करायची ते पण.
आणि आम्हाला आमच्या.
किती काय मिळालं सांग.
तिनं मला ना घरून नाही का मिरच्या, वांगे घेऊन दिले आणि त्याचे विक्री करून मी त्याचे दोनशे रुपये.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.